अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई द्या, मराठा मावळा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या महिन्यापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेती वाहून गेली असून कपाशी, सोयाबीनसह इतर पिकांवर अतिवृष्टीचा मोठा परिणाम झाला आहे. विशेषतः तिसगाव, पाथर्डी, करंजी, अरणगाव, वाकळी या भागात सर्वाधिक हानी झाल्याचे दिसून आले आहे. या पार्श्वभूमीवर मराठा मावळा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. 2 दिवसाच्या आत पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी संघटनेकडून करण्यात आली. निवेदनातील प्रमुख मागण्या: महाराष्ट्रात तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 50,000 अनुदान जमा करावे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी व वीज बिल माफी करावी. बँकांची वसुली थांबवावी. विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी माफी द्यावी. आधी भरलेली फी परत करावी व न भरलेली फी माफ करावी. मुंबई येथील अरबी समुद्रातील छत्रपती शिवरायांचे स्मारक पूर्ण करावे. भूमिपुत्रांना 80% नोकऱ्यांचा शासन निर्णय काटेकोरपणे राबवावा. कृषी उत्पन्न बाजार समितींना अनुदान देऊन शेतकरी मुलांसाठी वसतिगृह उभारावे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत कर्ज मंजुरीसाठी बँकांना तत्काळ सूचना द्याव्यात. शेतकरी मदतीसाठी सरकारने पुढाकार घ्यावा. संघटना अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून शासनाने तत्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी ठाम मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी संघटनेचे भगत काकडे, कृष्णा मुगदे, बाळासाहेब जपे, सागर रोमन, उज्ज्वला पालवे, निरंजन कासार, नितीन गव्हाणे, रेश्मा पालवे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मराठा मावळा संघटनेतर्फे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. जो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आणि खास करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जी पावसाची नुकसान, पावसामुळे नुकसान झालं आहे, त्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचं पूर्ण कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा, या अनेक मुद्द्यांसह आपण जिल्हाधिकारी साहेबांना मराठा मावळा संघटनेतर्फे निवेदन देण्यात आहे.
जे पाऊल उचलले नाही तर यावरती मावळा संघटन अतिशय तीव्र पद्धतीने आंदोलन करेल व सरकारचा जाहीर निषेध करेल. ज्या पद्धतीत पंचनामे झाले आहेत त्याच्यावरती शेतकऱ्यांसाठी आर्थिक नुकसान भरपूर झालेले आहे.
काय मागणी?
सोयाबीन, कांदा, काहींचे शेतं वाहून गेलेले आहेत, काहींचे कंपाऊंड तुटलेले आहेत. यावरती सरकारने योग्य पाऊल उचलून त्यांना आहे ना योग्य मोबदला देण्यात यावा आणि तो पण लवकरात लवकर.
अहिल्यानगरमध्ये वाळकी या भागामध्ये शिंदेवाडी, आरणगाव, जामखेड रोड, कोल्हेवाडी, टाकळी काजी या भागामध्ये अतिवृष्टी झालेली असून अक्षरशः तलाव फुटून आर्थिकदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणात जनावरांचे नुकसान झालेले, गोटे तुटलेले आहेत, शेतीचे नुकसान आहे, शेती वाहू वाहू गेलेली आहे. याच्यावरती सरकारने योग्य पाऊल उचलून या गावाचे तातडीने परत एकदा पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच विनंती. ज्या पद्धती सरकारने हेक्टरी 50,000 रुपये केलेले आहे, हेक्टरी 50,000 रुपये जर म्हटलं तर शेतकऱ्याला कांदा, सोयाबीन हे पेरणं, काढणं, यामध्ये काय भेटणार आहे? याचा पण योग्य प्रकारे विचार करून शेतकऱ्यांना योग्य मुआवजा देण्यात यावा हीच विनंती.